शहरात गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. तसेच आगामी काळात ईदही आहे. दोन्ही सण उत्साहात व शांततेत साजरे करण्यात यावे यासाठी पाचपावली हद्दीतून दहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता रिमझिम पावसात पाचपावली पोलिसांनी रूट मार्च काढला. यावेळी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांनी केले आहे. याबद्दलची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांनी दिली आहे.
बरोबर, येतं आता गणेशोत्सवचा उत्सव सुरू आहे. तसेच सोळा तारखेला ईद ए मिलाद मिलादुन्नबी आहे. त्या अनुषंगाने आमचे बंदोबस्त, रूट मार्च आमचे एवढं तैनात आहे बा. या पद्धतीने लोकांना जागृत, लोकांना पोलीस बंदोबस्त करत आहे हे दि हे पण दिसलं पाहिजे. कुठले एखादा गुन्हेगारांनी गुन्हेगारी वृत्ती बाहेर नाही आला पाहिजे, या उद्देशाने आम्ही आमचा पूर्ण पोलीस बंदोबस्त एरियात फिरून पेट्रोलिंग करत आहे. रूट मार्च काढलेला आहे. रूट मार्चमध्ये इथं पोलीस स्टेशन सात अधिकारी, पंचवीस कर्मचारी, वीस होमगार्ड आणि एस आर पी एफचे तीन अधिकारी, त्र्याहत्तर कर्मचारी आहे. असे एकशे दहाच्या आणि होमगार्ड एकशे तीस अंमलदार आणि दहा अधिकारी असे या रूट मार्चमध्ये आहेत. संदेश लोकांना लोकांनी आपलं त्योहार आहे ते शांततेने सेलिब्रेट करावं, त्या उद्देशाने आम्ही बंदोबस्त आहे बा तुमच्या सुरक्षेसाठी, हे आम्ही त्याला जाणीव करून देतो. एखादा गुंडागिरी बदमाशी करणार असेल तर त्यांना एक धडा शिकवू, या पद्धतीचा आमचा मेसेज राहील. बरोबर आहे, त्यांचा एक अंदाज घेतला आम्ही, त्या पद्धतीने आम्ही विना छत्रीने आम्ही निघालो. आम्हाला सा पावसाने पण साथ दिला, रिमझिम पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही या रूट मार्चकरिता रवाना झालो आणि सुरू आहे.
MAHA NEWS seven करिता व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल बंबडवार सह सोनल खुरगे, नागपूर.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको hundred percent job guarantee, accounts, finance और टैक्सेशन के क्षेत्र में। मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें I C Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number forty six, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara I V F centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur double four double zero one two. संपर्क करें nine double two six four double six double seven nine.